प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि MMRDA आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये 13 जून शुक्रवार रोजी MMRDA मुख्यालयात एक महत्त्वाची बैठक पार पडली. ह्यावेळी बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले ते खालीलप्रमाणे. अंबरनाथमध्ये मेट्रो 14 प्रकल्पाचा विस्तार करून चिखलोली स्टेशनपासून सुरू होऊन कल्याण बदलापूर मार्गावरून GNP मॉलपर्यंत जाणार आहे. तर ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो 5 प्रकल्प आता दुर्गाडी नाका ते कल्याण मार्गे उल्हासनगरच्या कल्याण बदलापूर मार्गानं थेट GNP मॉलपर्यंत पोहोचणार आहे. यामुळे अंबरनाथ, उल्हासनगर आणि आजूबाजूच्या परिसरातील रहिवाशांना मुंबई आणि ठाणे गाठणे अधिक सुलभ होणार आहे. जलद गतीनं ते ठाणे, मुंबईला जाऊ शकतात. ह्याबाबत MMRDAला जलद गतीनं विकास आराखडा तयार करण्याचे निर्देश खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिले आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले की चिखलोली येथे होणारा रेल्वे मेट्रो इंटिग्रेशन ह्यामुळे एकाच ठिकाणी रेल्वे व मेट्रो सेवा उपलब्ध होणार असून प्रवाशांना सहज, जलद आणि सुसंगत प्रवास करता येणार आहे. या दोन्ही मेट्रो प्रकल्पांच्या विस्तारीकरणामुळे अंबरनाथ, उल्हासनगर, शहाड परिसरात थेट मेट्रो सेवा उपलब्ध होणार असून बदलापूर अंबरनाथहून मुंबई ठाणे प्रवास सुलभ होणार आहे. तर यामुळे लोकल ट्रेनवरील ताण कमी होणार असून वाहतूक जलद गतीनं होणार आहे. तसेच वेळ, इंधन आणि पर्यावरण यांची मोठी बचत होणार आहे. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण रिंग रोडच्या विविध टप्प्यांचे उर्वरित काम वेगाने पूर्ण करण्याबाबत आणि वेगानं मार्गी लावण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अधिक माहिती देताना सांगितलं की नेवाळी येथे द्विस्तरीय मार्ग उभारण्यात येणार आहे. यामध्ये एका स्तरावरून उड्डाणपूल आणि त्यावरून मेट्रो मार्गिका जाणार आहे. याची निविदा लवकरच काढण्यात येणार आहे. या उड्डाणपुलाच्या उभारणीमुळे वाहन चालकांना वाहतूक जलद गतीनं करणं शक्य होणार आहे.
तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले की शीळ फाटा उड्डाण पूल वेगाने उभारणार असून याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा करून याचे काम तातडीनं पूर्ण करण्याबाबत निर्देश दिले. या पुलाच्या उभारणीमुळे शीळ फाटा येथील वाहतूक अधिक जलद गतीनं होईल. कल्याण पूर्वेतील you type रस्त्याची उभारणी करण्यात येणार आहे, याबाबत निविदा काढण्यात येणार आहे, असंही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणतात की विठ्ठलवाडी वालधुनी पुलाच्या उभारणीला गती देणं, पुणे लिंक रस्ता ते सूचक नाका KDMC या रस्त्याच्या उभारणीचा विकास आराखडा तयार करणं, चक्की नाका ते नेवाळी रस्ता रुंदीकरण करण्याचे काम हाती घेण्यात येणार असून त्याची निविदा काढण्यात येणार आहे. नवी मुंबई बदलापूर एक्सप्रेस कंट्रोल रस्ता गती देण्याबाबत यावेळी चर्चा केली. तसेच ह्या मार्गाच्या उभारणीतील अडथळे दूर करून ह्या रस्त्याचे काम पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्याचेही डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले. या बैठकीला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर ते MMRDAचे प्रमुख मुखर्जी होते, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल होते, तिथले स्थानिक आमदार राजेश मोरे, बालाजी किनीकर, शिवसेनेचे गोपाळ लांडगे, रवी पाटील, राजेश कदम आणि MMRDAचे अतिरिक्त आयुक्त विक्रम कुमार, अश्विन मुदगल ही सगळी अधिकारी मंडळी, लोकप्रतिनिधी मंडळी उपस्थित होती. अर्थात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ह्या जो कामाचा आढावा घेतला, ह्या कामामुळे संपूर्ण परिसरामध्ये कल्याणमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जाहीर आवाहन करू इच्छितो. काल परवा मुंब्रा दिवा रेल्वे स्थानकादरम्यान जो अपघात झाला त्या अपघातामध्ये निष्पाप बळी गेले. असल्या प्रकारचे अपघात पुन्हा भविष्यात घडता कामा नये यासाठी आपण कल्याण ते वाशी, कल्याण ते पनवेल अशी रेल्वे सुरू करावी, जेणेकरून ठाणे रेल्वे स्थानकावरला बोजासुद्धा कमी होईल आणि कल्याणवरून जे नोकरदार वर्ग, व्यापारी वर्ग नवी मुंबईला जातो त्यांनाही ते सुखकर होईल, प्रवास जलद होईल, सोपा होईल. त्या दृष्टीनं एक खासदार म्हणून डॉक्टर श्रीकांत यांनी यामध्ये लक्ष द्यावं असं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना जाहीर आवाहन करतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.